मंडळ अधिकारी विरोधात लाल बावट्याचे ठिय्या आंदोलनाला यश. तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन स्थगित. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना नुकसान भरपाई, भूमिहीन दाखले, घराखालील जमीन नावावर करणे इत्यादी मागण्यांसाठी निर्मळ मंडळ अधिकारी संतोष माते यांच्या विरोधात शुक्रवारी सकाळी अकरा वाजता वाघोली नाका येथून मोर्चा निघाला होता. या मोर्चात वाघोली आणि निर्मळ गावातील महिला व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हातात लाल बावटा घेऊन रणरणत्या उन्हात या मोर्चाची सुरुवात झाली. महसूल खात्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. या मोर्चाने परिसरातील लोकांचे लक्ष वेधून घेतले होते. तब्बल एक किलोमीटर चालत थेट मर्देस मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक देत दालनात नऊ तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. या दरम्यान मंडळ अधिकारी व तलाठी यांना चांगलेच धारेवर धरले गेले. प्रमुख कार्यकर्त्यांनी जोरदार भाषणे केली. तालुक्याचे निवासी तहसीलदार शशिकांत नाचण आणि नालासोपारा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मध्यस्थीने अखेर तोडगा निघाला. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे पंचनामे करण्यासाठी नव्याने मंडळ अधिकारी नेमण्यात येतील. बावीस तारखेपर्यंत प्रलंबित भूमिहीन दाखले वाटप करण्यात येतील आणि सरसकट सर्वांच्या घराखालील जमिनींची नोंद घेण्यात येईल असे आश्वासन मिळाल्यानंतर सदरचे ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. पाहुयात आंदोलनादरम्यान काही क्षण.
आपत्तीचा त्यामध्ये भूमिहीन दाखले हे जेवढे टोटल आपले लालबावट्याचे जमा केलेले आपण आहेत ते येत्या बावीस तारखेला सगळेचे सगळे दाखले देण्यात येतील. आतापर्यंत काही तयार आहेत ते देत होते, पण आपण सांगितलं की तुम्ही आमच्यात भांडण लावू नका. अर्धे देतील, अर्धे राहिले तर तो सांगितलं मला नाही दिला, तर मला नाही दिला. त्याच्याकरता बावीस तारखेला टोटल सगळे दाखले देण्यात येतील. म्हणजे भूमिहीन दाखल्याचा आपला विषय सुटलेला आहे. दुसरा विषय जो नैसर्गिक आपत्तीचा होता की एकोणीस तारखेला सगळीकडे बूट झाली, परंतु तलाठी आणि सर्कल त्या ठिकाणी पंचनाम्याला आले नव्हते. ते सगळे फॉर्म आपण भरून त्यांच्याकडे दिलेले आहेत. ते फॉर्म नव्याने कोणतरी सरकार नेमून आणि त्यांच्याकडनं पंचनामे करून आणि तो रिपोर्ट पाठवण्यात येतील आणि ते मंजूर करण्यात येतील. जर मंजूर झाले नाही तर ह्याच्या पुढे आपण तहसीलदाराच्या दालनात बसून आंदोलन करू आणि आपण त्यांना सांगू की आम्हाला पैसे नको वाटलं तर तिथं आम्ही चिखल पाडतो, म्हणजे जसे आम्ही चिखलात राहिलो तसे तुम्ही पण राहा. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे की घराखालच्या जमिनीचा, दोन हजार अकराच्या अगोदर जे घरपट्टी मागणी केली जात होती त्याच्यामध्ये घरपट्टीच नाही तर तुमची लाईट बिल असेल किंवा दोन हजार अकराचे काही तरी पुरावे असतील ते पुरावे आपण दिले तरी पण तो सर्वे करून आणि त्या प्रस्ताव पाठवण्याचं काम करतील. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो होता की इथले कोतवालांनी जे काय सांगितलं होतं की तुमची घरं मोडण्यात येतील, त्यांनी त्या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली की अंकुश करपडे हा माझा वर्गमित्र आहे आणि मस्करीमध्ये मी त्यांच्या घरामध्ये सांगितलं होतं की तुमची घरं मोडतील, एक मस्करी केली होती, परंतु त्यांनी तो विषय सिरियसली घेतला आणि तो विषय सिरियसली सारखाच होता. कारण की एखाद्या माणसाने त्यावेळी घरावर कोणी मस्करी करेल तर ती मस्करी आपण समजत नाही.
म्हणून आपल्या ज्या काय मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या मागण्या अतिशय रास्त होत्या आणि त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या. आणि ह्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात महिला असतील, त्या महिलांनी दिवसाचा खाडा करून वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आले म्हणून तुमचे सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केलं. प्रत्येक वेळी आपल्या लढ्यामध्ये आपण लढतो, परंतु त्या लढ्यामध्ये अधिकाऱ्यांचा आणि पोलिसांचा सहकार्य असतो, त्याशिवाय आपण कुठे जिंकू शकत नाही. म्हणून नालासोपारा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I असतील, एपीआय असतील आणि महिला पोलीस असतील, ह्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केल्यामुळे आपल्या लढ्याला यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर वसईवरून नायब तहसीलदार नाचन साहेब येत असताना ट्रॉफिकमध्ये त्यांची गाडी बंद पडली. ट्रॉफिक असल्यामुळे ते चालत आले, कारण की लोक आपण त्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही या आणि आमच्या लोकांच्या ज्या काय भावना आहेत त्या समजून घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी तलाठी ज्या आहेत, त्या महिला तलाठी आहेत, त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरामध्ये काहीतरी बोलले असतील. सरकार आहेत, त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरात काहीतरी बोलले असतील, कारण की आपला राग हा स्वाभाविक आहे. आपली आणि त्यांची काय जमिनीवर भानगड आहे का, दुश्मनी आहे का? आपण आपला हक्क मागतोय, पण तो हक्क मागत असताना आम्हाला शेवटी जाता जाता एवढंच सांगायचंय, ह्या वसई तालुक्यामध्ये एक नाही अनेक संघटना आहेत, एक नाही अनेक पक्ष आहेत, पण आमचा हक्क हा आम्ही कायद्यानुसार मागतोय. कुण्या संघटनेच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली तुम्ही येऊन काम करू नका. जर तुम्ही त्यांच्या दबावाने येऊन काम करत असाल तर आमचा दबाव सुद्धा ह्याच्यापेक्षा अतिशय उग्र पद्धतीने असेल. आज ही फक्त जी काय शंभर लोक आहेत ती एका पाड्यात यायला आली, पण पुन्हा जर अशी परिस्थिती आली तर आम्ही दोन किंवा चार दिवस का आठ दिवस सुद्धा कोंडून ठेवण्याची तयारी आमच्यामध्ये आहे, बरोबर ना? त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवून नायब तहसीलदार आणि पोलिसांचे स्वागत करू आणि त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन आपण घेऊ आणि आपली सुद्धा त्या त्या संदर्भात जी काय मागणी आहे ती त्यांना देऊ आणि आपलं आजचं आंदोलन इथे स्थगित करतो. जशी लोक शांततेने आले तशी आपापल्या घरी पुन्हा जायचं आहे. जर आपला प्रश्न सुटला नाही, बावीस तारखेला आपले सर्व दाखले मिळाले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. तुम्हाला हाक दिली जाईल, तुम्ही सर्वांनी त्या हाकेला उपस्थित राहा. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम. अरे लढेंगे! जीतेंगे! वाला! वाला!